संकष्टी चतुर्थीच्या दिवशी अनेक जण उपवास करतात, पण यामागचा एक नियम खूपच पक्का आहे. दिवसभर काहीही झालं तरी चंद्र पाहिल्याशिवाय उपवास सोडायचा नाही. आता वरवर पाहता हा फक्त एक नियम वाटतो, पण आपल्याकडे असलेल्या लेखानुसार या साध्या नियमामागे एक संपूर्ण जग दडलेलं आहे. आज आपण याच नियमाच्या खोलात जाणार आहोत. ही केवळ एक म्हणजे धार्मिक परंपरा आहे की यामागे काहीतरी अधिक आहे? आजची आपली मोहीम आहे या परंपरेचे पदर उलगडण्याची, प्राचीन कथांपासून ते थेट आपल्या मनाच्या मानसशास्त्रापर्यंत. चला तर मग या शोधाला सुरुवात करूया.
तर सर्वात आधी मूळ मुद्दा. लेखात स्पष्ट म्हटलं आहे की चंद्रदर्शनाशिवाय हे व्रत अपूर्ण आहे. पण हा नियम इतका का महत्वाचा आहे? म्हणजे दिवसभराची पूजा, प्रार्थना, उपवास ह्या सगळ्याला अर्थ तेव्हाच येतो जेव्हा चंद्र दिसतो. यामागे एवढा आग्रह का असावा? हा खूप चांगला प्रश्न आहे, कारण याचं उत्तरच आपल्याला या परंपरेच्या पहिल्या थरापर्यंत घेऊन जातं. हा केवळ एक कोरडा नियम नाहीये बरं का, त्याला एक भावनिक आणि पौराणिक आधार आहे. या नियमाचं मूळ एका कथेत आहे.
लेखात गणेश आणि चंद्रदेव यांच्यातील एका प्रसिद्ध कथेचा उल्लेख आहे.
हो, ती कथा मला थोडी माहिती आहे.
हो, थोडक्यात सांगायचं तर एकदा गणपती आपल्या वाहनावरून म्हणजे उंदरावरून खाली पडले, तेव्हा चंद्रदेवाने त्यांची चेष्टा केली आणि यामुळे संतप्त होऊन गणेशाने चंद्राला शाप दिला की तुझं तोंड कोणी पाहणार नाही आणि जो पाहिल त्याच्यावर चोरीचा आळ येईल.
अरे बापरे, मग यातून मार्ग कसा निघाला?
मग चंद्रदेवाने आपली चूक मान्य केली, क्षमा मागितली. तेव्हा गणपतीने उशाप दिला की महिन्यातील एका दिवशी चतुर्थीला तुझं दर्शन घेणं लोकांना बंधनकारक राहील आणि त्या दिवशी जे भक्त माझं व्रत करतील ते तुझं दर्शन घेऊनच पूर्ण करतील.
अच्छा, त्यामुळे जेव्हा भक्त संकष्टीला चंद्राकडे पाहतो तेव्हा तो केवळ आकाशातील एक गोल पाहत नाहीये, तो त्या कथेचं, त्या क्षमाशीलतेचं आणि गणपतीच्या वचनाचं स्मरण करत असतो. त्या एका कृतीमुळे संपूर्ण पौराणिक संदर्भ जिवंत होतो.
म्हणजे ही कथा त्या नियमाला एक अर्थ देते, एक भावनिक वजन देते. पण मला एक प्रश्न पडतोय, ही कथा तर श्रद्धेचा भाग झाली, पण या चंद्राच्या निवडीमागे काही खोल विचार आहे का, की कोणताही दुसरा तारा किंवा ग्रह चालला असता?
आणि इथेच इथेच आपण या परंपरेच्या दुसऱ्या अधिक सखोल थरात प्रवेश करतो. ही निवड योगायोगाने झालेली नाहीये. लेखात एक खूप सुंदर कल्पना मांडली आहे, जी भारतीय तत्वज्ञानात खोलवर रुजलेली आहे. यानुसार चंद्र हा केवळ एक खगोलीय पिंड नाही, तर तो मनःकारक आहे.
मनःकारक म्हणजे?
म्हणजेच आपल्या मनाचा अधिपती. आपल्या भावनांचे चढ उतार, मनाची चंचलता, विचार या सगळ्याचा संबंध थेट चंद्राशी जोडला जातो. पौर्णिमेला समुद्राला भरती येते की नाही?
हो.
त्याचप्रमाणे आपल्या मनाच्या समुद्रातही भावनांच्या लाटा उसळतात असं मानलं जातं.
थांबा, म्हणजे तुम्ही असं म्हणताय की दिवसभर उपवास करणं हे केवळ शारीरिक नाही, तर ते एक मानसिक काम आहे आणि त्याचा संबंध चंद्राशी आहे.
ही कल्पनाच खूप वेगळी आहे.
अगदी बरोबर. लेखानुसार संकष्टीचा उपवास हा मनाला शांत आणि स्थिर करण्याचा एक सराव आहे. दिवसभर आपण कमी बोलतो, सात्विक विचार करतो, जप करतो. या प्रक्रियेमुळे मनातील अनावश्यक विचारांची गर्दी कमी होते. मन एका लयीत येतं, शांत होतं.
हम्म.
आता विचार करण्यासारखी गोष्ट आहे की दिवसभराच्या या साधनेनंतर जेव्हा तुम्ही शांत झालेल्या मनाने त्या शीतल चंद्राकडे पाहता तेव्हा काय होतं?
जणू काही आरशात आपण आपलं प्रतिबिंब पाहतोय, आपल्याच शांत मनाचं.
नेमका तोच शब्द. तो चंद्र तुमच्या आतल्या शांततेचं बाह्य प्रतीक बनतो. तो एक प्रकारचा बायोफीडबॅक आहे. दिवसभर तुम्ही जी मानसिक शांतता कमावली आहे ती त्या चंद्राच्या रूपात तुम्हाला डोळ्यासमोर दिसते. तो क्षण म्हणजे तुमच्या साधनेला मिळालेली पोचपावती. हो, मी हे करू शकलो, माझं मन शांत आहे, ही अनुभूती घेण्याचा तो क्षण असतो.
हे अविश्वसनीय आहे. म्हणजे एक साधा वाटणारा विधी खरं तर स्वतःच्या मनाशी संवाद साधण्याची एक प्रक्रिया आहे. आणि या प्रक्रियेतला सर्वात मोठा भाग म्हणजे वाट पाहणं. आजच्या जगात जिथे आपल्याला सगळं एका क्लिकवर हवं असतं, तिथे काही तास, कधीकधी तर खूप जास्त वेळ चंद्राची वाट पाहणं ही एक मोठीच गोष्ट आहे.
हो, आणि हा या परंपरेचा तिसरा महत्वाचा धडा आहे, संयम. लेखात यावर खूप जोर दिला आहे. ही केवळ भुकेची परीक्षा नाही, ही चिकाटीची आणि धीराची परीक्षा आहे. आपल्याला वाटतं की आपण तंत्रज्ञानाने निसर्गावर नियंत्रण मिळवलं आहे, पण चंद्र कधी उगवणार हे आपण ठरवू शकत नाही. तो त्याच्या नैसर्गिक वेळेनुसारच येणार. आपल्याला त्याची वाट पाहावीच लागते.
हे आपल्याला आपल्या मर्यादांची जाणीव करून देण्यासारखं आहे.
निश्चितच. हे आपल्याला शिकवतं की आयुष्यातल्या अनेक गोष्टींवर आपलं नियंत्रण नसतं. तिथे घाई करून, चिडचिड करून काहीच उपयोग नसतो. संयम हाच एकमेव मार्ग असतो. दिवसभर वाट पाहिल्यानंतर जेव्हा फळ मिळतं तेव्हा त्या फळाची गोडी काही वेगळीच असते.
खरंय.
योग्य वेळेची वाट पाहिल्यास समाधान मिळतं, हे मूल्य थेट अनुभवातून शिकवलं जातं. आजच्या इन्स्टंट ग्रॅटिफिकेशनच्या जगात हा धडा खूप मोलाचा आहे.
खरंय. संयमाच्या या परीक्षेनंतर जेव्हा तो क्षण येतो तेव्हा भावनिक पातळीवर खूप काही घडत असणार. म्हणजे इतका वेळ वाट पाहिल्यानंतर जेव्हा अंधाऱ्या आकाशात तो चंद्र दिसतो, तो अनुभव केवळ उपवास सोडण्याची परवानगी देणारा नसावा.
त्या लेखात या भावनिक परिणामाबद्दल काही सांगितलंय का?
हो, आणि तो या परंपरेचा चौथा आणि कदाचित सर्वात शक्तिशाली पैलू आहे, आशा. संकष्टी या नावाचाच अर्थ आहे संकटांचा नाश करणारी.
हो ना? आता या नावाचा आणि चंद्रदर्शनाचा संबंध बघा. दिवस मावळतो, अंधार होतो. हा अंधार आपल्या आयुष्यातील समस्या, निराशा, संकट यांचा प्रतीक असू शकतो. दिवसभर त्या संकटांशी लढल्यानंतर, धीर धरल्यानंतर जेव्हा त्या काळ्याकुट्ट आकाशात चंद्राचा शीतल शांत प्रकाश दिसतो, तो क्षण काय घेऊन येतो?
एक दिलासा, एक आशेचा किरण की अंधार कायम राहत नाही.
अगदी तसंच. ते एक रूपक आहे. अडचणींचा काळ कितीही मोठा असला तरी त्यावर उपाय सापडतोच. जसा अंधारानंतर प्रकाश येतो, तसंच संकटानंतर समाधान मिळतं. हा विश्वास तो क्षण मनात जागवतो. ती केवळ एक खगोलीय घटना राहत नाही, तर ती एक मानसिक आणि भावनिक घटना बनते. लेख या कृतीला थेट सकारात्मकतेच्या आणि आशेच्या भावनेशी जोडतो.
हे सगळं ऐकून या परंपरेची खोली लक्षात येतेय. पण या सगळ्याचा कळस काय? म्हणजे कथा झाली, तत्वज्ञान झालं, संयमाचा धडा मिळाला, आशेचं प्रतीक दिसलं. पण ह्या सगळ्याला एकत्र बांधणारी कोणती गोष्ट आहे? मला वाटतं यात गणपतीच्या कृपेचा अनुभव हाच केंद्रस्थानी असेल.
तुम्ही अगदी बरोबर मुद्दा पकडला आहे, कारण शेवटी कोणतीही आध्यात्मिक साधना ही वैयक्तिक अनुभवासाठी असते. लेखात म्हटल्याप्रमाणे चंद्रदर्शनाच्या वेळी भक्त जेव्हा गणपतीचं नामस्मरण करतो तेव्हा हा अनुभव पूर्णत्वाला जातो. तोपर्यंत जे काही घडत होतं ते त्या एका क्षणात एकत्र येतं. तो क्षण म्हणजे केवळ एक विधी राहत नाही, तो देवाशी एक संवाद बनतो.
म्हणजे दिवसभराची सगळी तयारी त्या एका क्षणासाठी असते.
हो, त्या क्षणी बुद्धीची देवता असलेल्या गणेशाचं स्मरण केल्यानं बुद्धी स्थिर होते, मनातली भीती आणि चिंता कमी होते. विघ्नहर्ता माझ्यासोबत आहे ही भावना मनात इतकं बळ देते की दिवसभराचा शीण कुठच्या कुठे पळून जातो. तो क्षण मानसिक आणि आध्यात्मिक ऊर्जा भरण्याचा असतो. दिवसभराच्या साधनेला फळ आल्याचा तो खराखरा वैयक्तिक अनुभव असतो. त्यामुळे ती केवळ एक परंपरा राहत नाही, तर ती एक शक्तिशाली मानसिक प्रक्रिया बनते.
तर आपण आज जे काही पाहिलं त्याचं सार काय? एक साधा नियम, चंद्राची वाट पहा आणि त्यामागे किती थर आहेत. व्रताची पूर्तता, पौराणिक कथेचं स्मरण, मनाला शांत करून त्याचं प्रतिबिंब पाहणं, संयमाची परीक्षा आणि शेवटी आशेचा आणि श्रद्धेचा एक शक्तिशाली अनुभव.
बरोबर. याचा अर्थ असा की ही केवळ एक धार्मिक कृती नाहीये, ही एक सुनियोजित आध्यात्मिक आणि मानसिक साधना आहे. ही प्रथा शिस्त म्हणजे उपवास, संयम म्हणजे प्रतीक्षा, प्रतीक म्हणजे चंद्र आणि श्रद्धा म्हणजे प्रार्थना या सगळ्यांना एकत्र गुंफून एक समग्र अनुभव तयार करते. ती केवळ शरीरासाठी नाही, तर मनासाठी आणि आत्म्यासाठी सुद्धा आहे.
खरंच आज या परंपरेकडे पाहण्याचा एक संपूर्ण नवीन दृष्टिकोन मिळाला. हे केवळ कर सांगितले म्हणून करणं नाही, तर त्यामागे एक सखोल विचार आणि एक सुंदर रचना आहे.
नक्कीच. या चर्चेतून हे स्पष्ट होतं की आपल्या परंपरांमध्ये किती शहाणपण दडलेलं आहे. एक साधा विधी कसा पौराणिक कथा, तत्वज्ञान आणि मानसशास्त्र यांना एकत्र आणू शकतो हे याचं उत्तम उदाहरण आहे. ही प्रथा संयमासारखी मूल्य रुजवते, जे आजच्या धावपळीच्या जीवनात खूप आवश्यक आहेत.
खरंय.
या सगळ्या चर्चेमुळे माझ्या मनात एक विचार येतो, ज्यावर आपण सगळ्यांनी विचार करायला हवा.
लेखाने चंद्राचा संबंध मनाच्या शांत स्थितीशी जोडला की नाही?
हो.
या परंपरेने आपल्याला मनाचं प्रतिबिंब पाहण्यासाठी एक ठरलेला क्षण दिला आहे. पण आपल्या आजच्या धावपळीच्या आधुनिक जीवनात, जिथे अशा परंपरा मागे पडत चालल्या आहेत, तिथे आपण असे कोणते नवे चंद्र शोधू शकतो? दिवसभराचा उपवास न करताही आपल्या मनाची शांतता आणि चिकाटी ओळखण्यासाठी आपण असे कोणते छोटे ठरवून घेतलेले थांबे तयार करू शकतो?
हम्म, हा एक विचार करण्यासारखा प्रश्न आहे.
कदाचित पाच मिनिटांचं शांतपणे डोळे मिटून बसणं असेल, किंवा दिवसातून एकदा तरी ठरवून खिडकीबाहेरच्या आकाशाकडे पाहणं, किंवा एखादा आवडीचं गाणं पूर्ण लक्ष देऊन ऐकणं. असे कोणते क्षण असू शकतात जे आपल्याला आपल्या स्थिर मनाचं, आपल्या आतल्या चंद्राचं दर्शन घडवतील?